महाराष्ट्र राज्य महासंघ राज्य अभियंता संघटना अध्यक्ष मिलिंद भोसले आज इथे लोणावळा येथे राज्यातील महाराष्ट्र तंत्रदार महासंघ व राज्य अभियंता संघटनेची राज्यस्तरीय बैठक आहे या बैठकीत जवळपास तीस जिल्ह्यातून बीड जिल्ह्यातून प्रतिनिधी सर्व आमचे पदाधिकारी उपस्थित होते या बैठकीमध्ये अत्यंत सकारात्मक चर्चा होऊन शासन स्तरावरती ज्या विषय आम्ही मांडत आहोत हे शासन गेल्या दोन चार वर्षापासून कोणत्याही पद्धतीने लक्ष देत नाही हे लक्ष ना दे न देण्यामुळे जे छोटे कंत्राटदार आहेत सुभे अभियंता आहेत यांचा व्यवसाय उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे यासाठी आज या सर्व ठिकाणी सर्व बैठकीमध्ये शासनाच्या विरोधात प्रचंड रोष निर्माण झालेला आहे यासाठी आम्ही आज एक पाच महत्त्वाच्या मागण्या आमच्यासमोर दाखल केल्या आहेत शासनासमोर या पाच मागण्यासंदर्भात संदर्भात स्तरावरती जर निर्णय न झाल्यास तर महाराष्ट्रातील नागपूर त्यानंतर मुंबई हायकोर्ट आणि त्यानंतर औरंगाबाद ह्या तीन ठिकाणी ह्या पाच विषयासंदर्भात आपण याचिका दाखल करणार आहोत पाच मागण्या काही काय पाच मागण्या महत्त्वाच्या म्हणजे राज्य शासन गेल्या दो दीड दोन वर्षापासून सार्वजनिक बांधकाम विभाग असू दे पी एम जी एस वाय असू दे जिल्हा परिषद असू दे या सर्व विभागात छोट्या छोट्या कामाचं क्लबिंग करत आहे क्लबिंग याचा अर्थ छोटे छोटे कामं क्लबिंग करून मोठ्या निविदा काढत आहे पन्नास कोट चाळीस कोट तीस कोट या निविदा हे छोटे कंत्राटदार भरू शकत नाही आणि हे सगळ्या मोठ्या निविदा काढून हे सगळे मोठे कामं मोठ्या कंत्राटदार आणि मोठ्या ज्या कंपनी आहेत कमर्शियल कंपनी आहेत यांना ते दे सा देण्यासाठी प्रवृत्त करत आहे म्हणजे देत आहे आणि ह्या छोट्या कंत्राटदाराची उपजीविकेचा हे करत आहे म्हणजे नायनाट करत आहे दुसरी महत्त्वाची म्हणजे शासन राव सार्वजनिक बांधकाम विभाग त्यानंतरनं इतर विभागाचे जवळपास ऐंशी हजार कोटींचे कामं मंजूर झालेत पण ह्याच्या कामं देण्यासाठी शासनाकडे देयकच नाही आणि हे जवळपास दोन वर्ष तीन वर्षापासून अशीच परिस्थिती आहे जवळपास सत्तर ते साठ हजार कोटीचे कामाचे वर्क ऑर्डर झालेले आहेत त्यातले वीस बावीस हजार कोटीचे कामं पूर्ण झाले पण ह्या कामाला देयकाला देण्यासाठी पैसा नाही हे लाडकी भाऊ बहीण लाडका भाऊ हे अशा योजना करून हे पैसे डायव्हर्ट करून ह्या विकासात्मक जे कामं आपल्या राज्याचे होणार आहेत त्या विकासात कामाला सगळा खोब असलेला आहे तिसरी महत्त्वाची मागणी म्हणजे राज्य शासन सध्या सुविधा भरताना आमच्या छोट्या कंत्राटाला सिव्हिलची आड घालत आहे सिव्हिल म्हणजे बँकेच्या रिपोर्टसाठी पण सगळ्या कंत्राटाचे सिव्हिल हे शंभर टक्के बरोबर नसणार आहे याचं कारण आहे काम केल्यानंतर शासन दोन दोन तीन तीन वर्षे पैसे देत नाही आम्ही व्याज भरूनसुद्धा अवघड अशी परिस्थिती झालेली आहे आणि शासनाने मुद्दाम सिबिलची आठ का दाखली आहे तर जेणेकरून हा कंत्राटदार छोटा वर्ग अपात्र व्हावं हो। आणि सर्व कामं मोठ्या कंपनीस देण्याची व्यवस्था शासन तर्फी करत आहे अशा आमचे तीन चार मागण्याच्या महत्त्वाच्या आहेत आणि परत तेहतीस तेहतीस टक्के जे शासनात जी आर आहे त्याची शासनाने अंमलबजावणी करणं अत्यंत गरजेचं आहे का आपण आतापर्यंत आम्ही गेल्या चार महिन्यामधून सार्वजनिक बांधकाम ग्रामविकास मंत्री मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्याला दर पंधरा दिवसाला एक अशा पद्धतीचं गेल्या चार महिन्यापासून निवेदन देत पण त्याचा काही उपयोग नाही फक्त त्यांचा इलेक्ट्रॉनिक रिप्लाय फक्त येत असतो की आपलं पत्र पोचले कारवाई करत आहोत आपल्या पत्र आता या दो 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 या संदर्भात आम्ही काय केलेलं आहे ह्या पाच मागण्या शासन जरावरती जेव्हा आज बैठक झाली आजच्या बैठकीत आम्ही हे पाच विषय आपल्यासमोर मांडत आहोत हे पाच विषय उद्या ड्राफ्टिंग होऊन मुख्यमंत्री आणि सगळीकडे जातील ह्या ह्याच्याबाबत जा जर गंभीर दखल शासनाने नाही घेतली तर आम्ही तिन्ही ठिकाणी तिन्ही न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्याच्या मार्गावर आहोत आपलं शिक्षणमंडळ भेटणार आहे का सीएमना आता आम्ही निवेदनची पण जे प्रत देतो त्यावर आम्ही वेळ मागण्याचा प्रयत्न करतो आहे वेळ दिल्यास ठीक नाहीतरी मग आमचा जो मार्ग आम्ही आजच्या बैठकीत फायनल केला आहे त्या जा मार्गावर जाण्याचं आमचं निश्चित आहे सा? मार्ग म्हणजे दोनच आहेत एक मोठं आंदोलन करणे आंदोलनाला सह सहसा सरकार राजी होत नाही कारण या प्रत्येकाने रा आंदोलन समवण्यापुरतं काही गोष्टी गोड बोलतं प्रत्यक्षात नंतर काही होत नाही त्यासाठी न्यायालयाशिवाय दुसरा पर्याय आमच्याकडे शिल्लक राहत नाही लाडकी बहीण योजना दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपयेची होते आमच्या बांधकाम खात्याचे ब्याऐंशी हजार कोटी रुपयाचे कामं मंजूर केले आहेत त्याला दरवर्षी निवेद त्याला दरवर्षी हे तरतूद होणं गरजेचं आहे पण इकडं मात्र शेषे तरतूद करायची आणि इथं ब्याऐंशी हजार कोटीचे वर्क ऑर्डर कॉन्ट्रॅक्टरचे झालेले आहेत त्याला पैसा द्यायचा फक्त तीन हजार कोटी चार हजार कोटी म्हणजे दहा टक्के घ्या वीस टक्के घ्या पंचवीस टक्के घ्या ह्या सगळ्या कंत्राज्ञाने विकास कामं केलेले आहेत पैसे ब्याऐंशी हजार कोटी मिळायला पाच वर्ष लागतील अशी परिस्थिती आता राज्याची सगळ्या फ्राम खाते इरिगेशन पीडब्ल्यू डी खात ग्रामविकास हे सगळं असंच आहे क्लबिंग करून सध्या टेंडर चालू आहे कारण एका रात्रीत तुम्हाला एकदम पाचशे कोटचे क्लबिंग करता येतात निविदा करता येई आठ दिवसाची मुदत घालून एका दिवसात पाचशे कोटी टेंडरची वर्कआउड तुम्हाला आता आहे पूर्वी हे काम जे होते ते सिंगल सिंगल होते दोन लाख दहा लाख पंचवीस लाख आता काय करतात आता हा रस्ता समजा मुंबई आहे हे एका रस्त्यावर जे क्लबिंग केलं ठीक आहे पण ते तसं करत नाहीत तिथला एक रस्ता तिथला एक रस्ता तिथला एक असं करून कमीत कमी वीस पंचवीस कोटीच्या वरचे टेंडर नेतात एक टेंडर असं नेत नाहीत पंचवीस पंचवीस टेंडर असतील असं कोटी ते पंचवीस टेन्ड आणि मॅनेज करून ते सगळे कामं जास्त दराने पंचवीस टक्के तीस टक्के पस्तीस टक्के अभावदारांनी दिले जाते पण हेच कामं जर तुम्ही छोटे काढले असतील तर इथं हजार दोन हजार लोकांना काम मिळालं असतं आणि कामंसुद्धा थोडे एस्टिमेटेडपेक्षा खाली रेट मिळाले असते शासनाचा उत्तर डबल फायदा नसतं पण इथं पाचशे कोटचे पंचवीस टक्के अभाव म्हटल्यानंतर जवळपास पंचवीस पाच सव्वाशे कोट रुपये तुमचे जास्त जाऊन त्याच्यामुळे हे रस्ते सध्या कचणे त्यानंतर पूल पडणे मंदिर गळणे या प्रकार हे चालू आहे हे सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्यामुळे आज महाराष्ट्रातून जवळपास तीस जिल्ह्यात पहिली अशीच राज्य संघटना असेल की तीस जिल्ह्याचे आजच्या बैठकीला उपस्थित आहे जवळपास अडीचशे ते तीनशे लोक आजच्या बैठकीला उपस्थित असोसिएशनचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्षसुद्धा आज प्रेझिडेंट होते आमची जी राज्य संघटना आहे आमच्या कुणाशी वैर नाही आमच्याकडे जेवढे कंत्राटदारामुळे जमात आहे काम करणारी ती सगळी माणसं आमच्याबरोबर आजच्या बैठकीला होती नमस्कार मी सुरेश हरिभाऊ कडू पाटील अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ पुणे जिल्हा आणि विभागीय अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र म्हणूनही काम करतो आज आमची महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाची राज्यस्तरीय बैठक आज वाकसे या गावी पा पार पडली जवळपास राज्यामधून तीस जिल्ह्याचे प्रतिनिधी उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं जे राज्य शासन आज जो काही एक नवीन पायंडा पाडतं आहे की छोटी छोटी सर्व कामं एकत्र एक करायची आणि ते एखाद्या माणसाला द्यायची ती का द्यायची कशाकरता द्यायची ते नव्याने सांगण्याची गरज नाही दहा माणसांना भेटून त्यांच्याकडनं काही दोन रुपये घेऊन त्याची बदनामी घेण्यापेक्षा एक माणूस भेटला तर बऱ्यापैकी पैसे मिळतात आणि त्याच्यामध्ये आर्थिक लाभ मिळण्याकरता हा सगळा प्रकार चाललेला आहे शासन आज माईकवरती बोलतं टी व्ही स्क्रीनवरती बोलतं आहे आपलं सरकार सर्वसामान्यांचं सरकार आणि शासन त्या दृष्टिकोनातून सर्वसामान्यांच्या हाताला काम मिळण्याकरता की राज्यातली बेरोजगारी करण्याकरता प्रयत्न करतं असं मोठ्या मोठ्या जाहिरातीमधून दाखवतं आहे पण वास्तविकतेमधून असं कुठं घडताना दिसत नाही तर आज जवळपास आपल्या राज्यामध्ये दोन ते अडीच लाख कॉन्ट्रॅक्टर आहेत छोटे आणि जी काही सर्वसामान्य घरची पोरं जी नवेने इंजिनियर्स होतात त्यांना वाटतं की स्वतःच्या पायावरती आपण उभं राहावं पण मार्केटमध्ये उभं गेल्यानंतर शासन एकमेव असं आहे की ज्या ठिकाणी लगेच काम मिळतं आज जर आपण छोटीशी वस्तू घ्यायची बाजारामध्ये म्हटलं तर तिच्या आपण दहाव्यात चौकशी करतो तिची क्वालिटी चेक करतो पण शासनाच्या माध्यमातून या नवीन पौराणा लवित इंजिनियर्स लोकांना ला दहा लाखाची पंधरा लाखाची कामं मिळतात तो माणूस समाजामध्ये उभा राहतो त्याच्या माध्यमातून त्याचं कुटुंब उभं राहत असतं पण आज जी शासन भूमिका घेते की छोटी छोटी कामं सगळी क्लब करायची एखाद्या धनाढ्य माणसाला द्यायची आणि त्या माध्यमातून दोन रुपये पैसे किंवा दोन रुपये त्याच्यामध्ये जे आहे तो आर्थिक लाभ मिळवायचा आणि ह्याच्यामुळं हे जे काय समाजव्यवस्था खराब होणार आहे ह्याला जबाबदार कोण ह्याच्यामध्ये कुठंतरी आम्ही दोन हजार अठरा साली मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती त्यामध्ये माननीय न्यायकोर्टाने शासनाला सांगितलं की समाजामधला सगळे जे काही घटक आहेत त्यांचा व्यवसाय चालला पाहिजे ती समाजामध्ये उभी राहिली पाहिजे आणि त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न हा निवारण करणे शासनाची जबाबदारी आहे त्या माध्यमातून शासनाने व्यवस्था व्यवस्थापन करणं गरजेचं आहे असं जरी असलं तरी आज हे शासन असेल किंवा प्रशासन असेल किंवा अधिकारी असेल हे आज न्यायालयाला जुमानत नाही तुमच्या आंदोलनाला जुमानत नाही लोकांच्या रोषाला जुमानत नाही त्यांना फक्त एकमेव जो काही आर्थिक फायदा आहे याच्यामध्ये त्यांचं डोकं चाललेलं आहे त्यामुळं हा सगळा प्रकार आहे आता दुसऱ्या अध्यक्षांनी सांगितलं की सिबिल स्कोअर चेक करायचा जिथं शासनाचा सिबिल स्कोअर खराब आहे आज सगळ्यात माठ जर कर्ज असेल शासनावरती तर सगळ्यात मोठं शासनावरती कर्ज आहे राज्य शासनावरती पण त्यांचा सिव्हिल स्कोअर चांगला आहे का जर त्यांनी वेळेवरती पैसे दिले तर ठेकेदारांचा सिव्हिल स्कोअर खराब होणार नाही पण तो शासन विचार करत नाही ही एक तर सिव्हिल स्कोअर चेक करायचा कामं नसताना कामं करायची आम्ही आता नाव घेऊ शकत नाही कोणच्या आधी करायचं पण अधिकाऱ्यांनी क्लिअर कट सांगितलंय की आम्हाला लोकप्रतिनिधीचा एवढा मोठ्या प्रमाणावरती दबाव आहे की पैसे असू नसू दोन पाच टक्के तरतुदीवरती तुम्ही आम्हाला प्रशासकीय मान्यता द्या आम्ही टेंडर काढ ठेवून कामं करून घेतो आज जर तुम्ही पाहिलं तसं तर मार्केटमध्ये एखादं काम करायला गेलं तुमच्या घराचं काम तर पंचवीस टक्के पन्नास टक्के तुम्ही ॲडव्हान्स दिल्याशिवाय कोणतंही कंत्राटदार काम चालू करत नाही कोणचं बिल्डिंगचं काम करत नाही पण एकमेव शासकीय कंत्राटदार असा आहे की एक रुपया न घेता स्वतःची पद बाजारात वापरून स्वतः कुठंतरी गहाण राहून किंवा मार्केटमधून पैसे वापरून तो शासनाचा रस्ता असेल किंवा एखादं बिल्डिंगचं काम असेल ते पूर्ण करतो आणि नंतर पैसे मागतो म्हणजे आज शासना शासन ठेकेदाराची पद चेक करते पण खऱ्या अर्थानं शासनदारच आम्हाला देणेदार आहे आणि असे आपण जर व्यवहारामध्ये पाहिले तर एखाद्याकडनं एखादी वस्तू घेतली त्याच्या आपण दोन रुपये देण्याचा असेल तर आपण त्याच्याकडनंच माल खरेदी करतो की त्याचं रुटीन राहीन भले मला आज दोन रुपये देत नाही पण तुझा धंदा चालला पाहिजे पण शासन काय करते आमचे धंदे बंद करते क्लब करते आणि दुसऱ्याला काम देते म्हणजे एकूण नैतिकतेला धरून नाही आहे एखादा व्यवसाय उभा करताना त्या माणसाला पाच वर्ष दोन वर्ष चार वर्ष उभं राहावं लागते पण शासनाच्या एखाद्या चुकीच्या धोरणामुळे त्याचा व्यवसाय पूर्णपणे बंद पडणार आहे जे इकडं जी काय चार दहा लोकांचा स्टाफ असेल जी काय लेबर लोकांची टीम असेल त्यांनी कुठं जायचं त्यांनी कामाला कुठं जायचं म्हणजे त्यांनी कामाला जाऊन यांच्याकडं रोजगारी करायचं म्हणजे जी काय जुनी परंपरा चालली होती की एखादी कारशाही देशमुखशाही पाटील की शाही तीच करायची कुणीतरी पाटलांनी संपूर्ण गावाची जमीन कुणाला तरी करायला द्यायचं आणि लोकांनी त्याच्याकडनं कुळांनी किंवा नांगरणी करायची आणि ते शेत पिकवायचं हे सगळं शासनाला कळायला पाहिजे पण शासन जाणीवपूर्वक याच्याकडं डोळे जागपणा करता येईल आता हे आमचे आता आमचे आम नागपूरचे कार्याध्यक्ष आहेत संजयजी मैंद हे आमचे प्रसिद्धी प्रमुख आहेत कौशिकजी देशमुख हे पालघरचे आहेत हे सोलापूरचे आहेत हे ठाण्याचे आहेत आमचे राज्य अभियंत्या संघटनेचे राज्याचे पदाधिकारी आहेत हे नागराळे साहेब आहेत आमचे कोल्हापूरचे सरचिटणीस आहेत ते बी एस पाटील कोल्हापूरचे आहेत पंढरपूरचे आहेत कांतीलालजी दुबल साहेब हे गडचिरोलीहून आलेले आहेत आचर्वर म्हणजे गडचिरोली भंडारा गोंदिया राज्यभरातून सगळीकडनं आलेत राज्यभर प्रॉब्लेम आहे काय होतं आंदोलन घेण्यामध्ये आंदोलन एक दिवसाचं होतं शासन आंदोलनाला पूर्वक असं गांभीर्य नाहीये ते सेन्सिटिव्ह नाहीये शासन ते आंदोलन जरी केलं तुम्ही ते सेन्सिटिव्ह नाही येणार फक्त अध्यक्ष म्हणल्याप्रमाणे गोड बॉलर निघून जाणार त्याला कायदेशीर बाब कुठंतरी भक्कम होणं आणि त्याला कुठंतरी आळा बसणं गरजेचं आहे त्यामुळं ह्या हायकोर्टामध्ये आता आम्ही नागपूरच्या हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेली आहे ॲडमिट झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला क्लब करता येणार नाही आहे आता जे काही पी एम जी एस वायची कामं आहेत म्हणजे पाच पाच कोटीची कामं एकत्र केल्यात ती दहा कामं एकत्र करून पन्नास कोटीचं काम काढलं आहे मग बाकीच्यांनी जायचं कुठं व्यवसाय करता सगळे डिपार्टमेंट जर क्लबिंग करणार असेल तर मग ही व्यवस्थाच बंद करा ना तुम्ही मिडल क्लास व्यवस्था आहे छोटे लोक आहेत ती फक्त तुम्हाला निवडणुकी करतेच पाहिजे का निवडणूक झाली तुमची पाच वर्षातून का तुम्हाला गरज नाही सर्वसामान्य लोकांची नागपूरचे प्रतिनिधी बोलू नमस्कार मी संजय मैंद कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ नागपूरवरून आलो आहे आम्ही विदर्भाचं प्रतिनिधित्व करतो म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातच करतो पण विदर्भातून आलो आहे आम्ही आमची अशी मागणी आहे की निधी नसताना टेंडर कावर काढावे शासन शासनाजवळ पैसा नाही लाडकी बहीण लाडकी लाडका भाऊ याच्यात पूर्ण पैसे संपवले आहे आणि तरी टेंडर्स काढत आहे करोडोचे टेंडर्स काढत आहेत आणि ते काढून आम्ही टेंडर घेतो मग आम्हाला पैसे मिळत नाही निधी निधी मिळत नाही तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की एक महिन्याच्या वर समजा बिल मिळालं नाही तर आम्हाला व्याजासकट म्हणजे पैसा मिळावा ही आमची एक प्रमुख मागणी आहे